आज तकडे एकशे पन्नास रुपयाचं पेट्रोल आणि विपुल आणि मी चाललो परतवाडा. पहिले तर आलं वृंदावन पॅलेस, गाडी काढली एकशे साठच्या स्पीडनं. मग आलं पांढरी, मग गेलो पथरोडा. पथरोडला नजारा लय चांगला आहे, पण विपुल म्हणे आपल्याला असं घर बांधायचं आहे म्हणते बा. काय म्हणून कधी बांधते विपुल, घरच बांधतो म्हणते असं. गाडी निघाली पुढे, मग आलं परसापुरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह. सभागृहाला पाहिलं की गडकिल्ल्याचीच आठवण येते. मला एक वर्ष अगोदरली गोष्ट आठवली की माझ्या बाबा बिमार होती तेव्हा परतवाड्यात सुविधा होती, अंजनगावात सुविधा नव्हती. आपल्याला एक चांगला एम डी डॉक्टर पाहिजे तोही अंजनगावसाठी. चला आता पहिले चहा घेऊन श्री बालाजी कॅफे इथं चहा घेतला परतवाड्यामध्ये. मी परतवाड्यात आलो की पहिले चहा घेऊन गेलो असतो, मग कामं झाले आपले सुरू. माझी अपेक्षा एवढीच आहे की संजीवनी हॉस्पिटल सारखं हॉस्पिटल पाहिजे आपल्या अंजनगावात, म्हणजे आपल्या परतवाड्याचं याचं काम नाही. सहाशे दहा रुपयाच्या गोळ्यासाठी परतवाड्यात या लागलं, पण हेच जर अंजनगावात असतं याचं काम नाही. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तेरी तिजोरी का सोना नहीं, दिल है हमारा खिलौना नहीं.